महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवाच्या यात्रेला सुरुवात. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवाच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. ग्रामपंचायत व यात्रा कमिटीने या यात्रेची जय्यत तयारी केलेली आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची, दिवाबत्तीची सोय करण्यात आलेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीने खास यात्रेकरूसाठी रूम्स या ठिकाणी तयार केलेले आहेत. खास या ठिकाणी स्वच्छता करून यात्रा कमिटी संपूर्ण गेले महिनाभर या ठिकाणी काम करत आहे.
नमस्कार, मी विद्याश्री लक्ष्मण जकगोंड, बिळूर सरपंच, ग्रामपंचायत बिळूर. श्रीकाळ भैरवनाथ यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. आज श्रीकाळ भैरवनाथचं आगमन होतोय. चौदा तारखेला हरमंडी मिरवणूक असतोय. सोळा तारखेला पालखी व बैलांची शर्यत वाळू ओढणे हा असतोय. ह्या यात्रेसाठी कसलाही अडचण येऊ नये म्हणून आम्ही दिवाबत्तीचा सोय केलेला आहे, पिण्याचा पाण्याचा सोय केलेला आहे, स्वच्छता करून घेतलेला आहे. ह्या चार पाच दिवसामध्ये काहीही अडचण येणार नाही हे आम्ही दक्षता घेऊ आणि यात्रा व्यवस्थित पार पाडण्याचा लक्ष देऊ. लाखो भाविकांची गर्दी असते, त्याच्यामध्ये काहीही अडथळा येऊ नये याच्यावरती आम्ही लक्ष देऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी उमर होनवाड, एक सामाजिक कार्यकर्ता. सालाबद्दल प्रमाणे श्रीची यात्रा म्हणजे श्री काळभैरवनाथ देवस्थानची यात्रा आजपासून सुरुवात होत आहे. आज स्त्रीचे आगमन आपल्या नगरीत होते आणि उद्याचं नैवेद्याचा दिवस असेल आणि परवा दिवशी स्त्री आणि हरबंडीचं महोत्सव असेल. हरबंडी या गावात सालाबद्दल प्रमाणे दोन समाजामध्ये वाटून दिलेले आहेत. एक जाबगोंड समाजाची हरबंडी आहे आणि एक जगगोंड समाजाची हरबंडी आहे. दोन्ही समाज एकत्र येऊन अगदी गुणागोविंदाने ह्या यात्रे यात्रेला सुरुवात करतात आणि गुणागोविंदाने या यात्रेची एंड एंड आणि एंड करतात. आणि पाचव्या दिवशी उसकचा उसकचा महोत्सव असतो आणि वाळू ओढणे शर्यत असते. त्या त्यामध्ये कमीत कमी एक तीस चाळीस बैलजोड्या सहभाग घेतात आणि एक ते सात क्रमांक असे लावले जातात आणि जो एक क्रमांकाचा विजेता होईल त्याला ढाल व श्रीफल आणि बक्षीस देऊन पारितोषिक देण्यात येत आहे. अशा पद्धत ब अशा पद्धतीने हा एक श्री काळभैरवनाथ देवस्थानचा यात्रा आपल्या बिळूर गावात होतो. आम्हाला व आसपासच्या खेड्या खेड्यागावातील मोठ्या संख्येने लोक या यात्रेस येतात.
परंपरा म्हटलं तर महाराष्ट्र व कर्नाटक लगेच सीमेजवळ असल्यामुळे महाराष्ट्रातील व कर्नाटकातील काही गावातील जे काळभैरवनाथ देवावर श्रद्धा असणारे भाविक आहेत ते मोठ्या संख्येने या यात्रेला येतात. तसेच ग्रामपंचायतीतर्फे गावात जो भाविक भक्त या गावात येतो त्यांच्या सोयी सुविधाबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने कामगिरी काम करत आहेत. पाण्याची सोय असू दे, राहण्याची सोय असू दे आणि शौचालयाची सोय असू दे, अतिशय चांगल्या पद्धतीने गावाचे ग्रामपंचायत सरपंच श्री विद्याताई जगगोंड असू दे व त्यांचे मिस्टर आणि पती लक्ष्मण जगगोंड असू दे, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सोयी व सुविधा या यात्रेसाठी केलेले आहे. त्यांचाही एक मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचाही आभार मानतो व सर्व कर्नाटक महाराष्ट्रातील येणारे भाविक जे आहेत यात्रेला त्यांनी मोठ्या संख्येने या यात्रेस यावे अशी कळकळीची नम्र विनंती करतो. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मिरवणुकीच्या निमित्तानं गुलालाची प्रचंड मोठी उधळण होते, मिरवणूक फार मोठी असते, त्याविषयी काय सांगता येईल?
हां, त्या मिरवणुकी स्त्रीचं जे रथ असते त्या भैरवनाथ मंदिरापासून ते नाचगिरी म्हणून एक हे आहे देवस्थान, तिथपर्यंत सकाळी त्या पहाटे चार पासून सुरुवात होते रथ न्यायची आणि ते रथ जाऊन पोचते ते बरोबर बारा वाजेपर्यंत. बारा वाजेपर्यंत त्या रथ तिथं पोचतोय नाचगिरीजवळ. आणि नाचगिरीत एक पटांगण असं आहे ज्यात एक जाबगोंड बंडी आणि एक जगगोंड बंडी, दोन बंडी असतात. ते रथ तिथं खेळतोय, जे बैला बैलाला घेऊन तो खेळतोय रथ. नंतर ना जसं चार वाजत्यात तिथनं ते रथ पुन्हा देवळाकडं हलवण्यात येतो. देवळाकडं येताना जरा डॉल्बी वगैरे लावून जरा सद्भक्त असतात, जरा ल लजत असतात, मजेत असतात, त्यांनी रथ घेऊन येतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा एक यात्रा पार पडतो. अशी एक यात्रेत आलेल्या सर्व भक्तांना पण आपण यात्रेत आलोय असं वाटतंय त्यांना, अशी एक यात्रा या बिळूर गावात होते. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार मी विलास संगपाळ, माजी सैनिक व विद्यमान पोलीस पाटील बिळूर. सालाबादाप्रमाणे यावर्षी भैरवनाथाची यात्रा अत्यंत उत्साहात व यात्रेची मीटिंग पार पडली. यामध्ये प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे सर, तहसीलदार धानोरकर साहेब यांच्या नेतृत्वात यात्रा मीटिंग झाली व यात्रेचे संपूर्ण नियोजन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रामाण्णा काका भाविकट्टी व ग्रामपंचायत व डी वाय एस पी साळुंके साहेब व कोळे पी I Kolekar साहेब यांच्या नेतृत्वाखाली कायदा व सुव्यवस्थेसाठी पोलीस प्रशासन कायम तत्पर राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीमंत सप्ताळे रेड्डे. आमचं एक कुलदैवत आहे. आम्ही प्रत्येक पौर्णिमेला येतो. भक्तिभावाने पूजा काय असेल ते दक्षिणा देऊन आम्ही प्रत्येक पौर्णिमेला येतो आणि आमचं कुलदैवत आहे.
अशोक गुरवाळ अंदाने गोगवाड.
ಹಾಂ, ಜಾತ್ರೆ ಬದ್ದಲ್ ನಾವು ಖಾಯಂ ಈ ಭಾರತ ಹುಣ್ಣಿಮೆಗೆ ಜಾತ್ರೆಗೆ ಬರತ್ತೀವಿ ರೀ ವರ್ಷ. ಮತ್ತು ಜಾತ್ರೆ ಭಾಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಡಿತೈತಿ. ಏ, ಇಲ್ಲಿ ತೇ ತೇರು ಎಳೆದು ಮತ್ತು ಬಂಡಿ ಬಂಡಿ ಸಲುವಾಗಿ ಈ ಬಿಳೂರು ಊರು ಭೈರಪ್ಪನ ಜಾತ್ರೆ ನಮ್ಮ ಜತ್ ತಾಲೂಕದೊಳಗೆ ಪೈಲ ನಂಬರ್ ಐತಿ. ಭಾಳ ದೊಡ್ಡ ಜಾತ್ರೆ ಐತಿ ಇದು. ಇಲ್ಲಿ ಮ- ಭಕ್ತ ಜನ ಭಾಳ ದೂರಿಂದ ಬರ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ. ನಮ್ಮ ಮನೆ ದೇವ್ರದು. ಮತ್ತು ಪೂರ್ವಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಾವು ಈ ಜಾತ್ರೆಗೆ ಪ್ರ- ಪ್ರತಿ ಹುಣ್ಣಿಮೆಗೆ ಆದ್ರೂ ಬರತ್ತೀವಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.